खानापूरचे काॅंग्रेस युवा नेते इरफान तालिकोटी उमेदवार डॉ. अंजली निंबाळकरांच्या पाठीशी. कारवार लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार डॉ. अंजली निंबाळकर यांच्या प्रचार कार्याला दिवसेंदिवस भरघोस पाठिंबा मिळत असून खानापूरबरोबर कित्तूर तालुक्यातही काँग्रेसला पाठिंबा वाढत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवार डॉ. अंजली निंबाळकर यांना विजयाची हमी आहे. खानापूर काँग्रेस युवा नेते आणि खानापूर तालुका अंजुमन इस्लाम संस्थेचे अध्यक्ष इरफान तालिकोटी हे आपल्या सहकार्यासह उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या प्रचारासाठी कंबर कसली आहे. गेल्या 2 दिवसापासून काँग्रेस युवा नेता इरफान तालिकोटी यांनी खानापूर शहरातील विद्यानगरात तसेच रेल्वे स्टेशन परिसर व इतर भागात आघाडी घेतली आहे. एवढेच नव्हे तर कारवार लोकसभा निवडणुकीसाठी कारवार विभागातील अल्पसंख्याक विभागाचे समन्वयक सलीम खतीब यांनी नुकताच इरफान तालिकोटी यांची भेट घेऊन काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांना प्रचंड मतांनी निवडून आणा असे आवाहन केले. याचबरोबर कर्नाटक वक्फ बोर्ड व हाऊसिंग मंत्री जमीर अहमद खान यांनी नुकताच युवा नेते इरफान तालिकोटी यांना बेंगलोर मुक्कामी बोलावून काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांना मोठ्या मतांनी निवडून आणा असे आवाहन केले. गेल्या 2 दिवसापासून काँग्रेस युवा नेते इरफान तालिकोटीसह कार्यकर्त्यांसह नशीर नंदगडी, बुडा समशेर, मोदीन दावणगेरी, लियाकत बिच्चन्नावर, अब्दुल हुदली, भूषण पाटील, पप्पू ताशेवाले, इस्माईल पिरजादे, नदाब शास्त्री, शानवाज सय्यद, विजी पठाण यांशिवाय इतर कार्यकर्ते उपस्थित होते.